Hello friends, welcome back to my channel. I hope so सगळे मस्त मजेत, खुशीत, एकदम हॅप्पी असतात. सो मित्रांनो, काय चाललंय मग आमचं? तर सध्या आता तुम्हाला दिसत असं हे आपलं घर नाही आहे. मी माझ्या भावाच्या घरी आले, म्हणजे चुलता चुलतीच्या घरी आलेली आहे. एकाच एरियात राहतो, थोडासा डिस्टन्सवर. तर आज आहे भावाचा बड्डे, तर त्याच्या बड्डेसाठी आम्ही सगळे जमलेलो आहे. तर हे बघा आमचा बड्डे बॉय. हाय करा आमच्या कॅमेऱ्याला.
हाय.
हाय. बघा, ह्याचा बड्डे आज. प्रतीक नाव आहे त्याचं, आम्ही त्याला प्रेमाने राज बोलतो. हां, तर ह्याचा आज बड्डे, ह्याच्या बड्डेला सेलिब्रेशन करायसाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. म्हणजे मी इथं आलेली आहे, हे इथंच आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत जरा शेअर करूया काय चाललंय काय नाही, आपल्या हॅपी मुमेंटमध्ये तुम्हाला पण सामील करूया. तर मित्रांनो, माझ्या भावाला खूप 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 साऱ्या बेस्ट विशेस द्या, भरपूर प्रेम द्या आणि खूप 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 आशीर्वाद द्या त्याची पुढील वाटचालीसाठी. कारण आता त्याचं कॉलेज म्हणजे आता सध्या कंप्लीट झालं आहे त्याचं कॉलेज, आता त्याचं पुढचं फ्युचरचं चालू आहे, डिग्री वगैरे वगैरे चालू आहे त्याचं ते काम. त्यासाठी त्याला भरपूर विशेस द्या. आणि मित्रांनो, चला मी तुम्हाला आमचा केक दाखवते बघा. तर हे बघा, केक कटिंग झालेली आहे. मग अशी थोडीशी घाई होती, आधीच मला यायला वेळ झाला होता, त्याच्यामुळं लवकर आम्ही केक आटपून घेतला. गरम पण होत होतं म्हणून पंखा लावण्यासाठी तो केक पटकन कट केलाय. तर आता म्हटलं चला तुम्हाला पण दाखवतो कसा झाला बड्डे काय नाही, आम्ही कसं सेलिब्रेशन केलं. तशी मजा मस्ती भरपूर झालेली आहे, पण ते शूट नाही घेता आलं, ते फोटोज वगैरे चालू होते ना काढायचे, त्याच्यामुळं. तर म्हटलं चला तेव्हा तर नाही घेता आला, आता तरी घेऊया. दाखवला तुम्हाला आमचा छोटासा बड्डे सेलिब्रेशन. गरीब माणसं आहे बाबा, आम्ही मोठी नाही. <laughs> गरीब माणसाचं एक छोटंसं सेलिब्रेशन तुम्हाला पण दाखवलं, तुम्हाला पण शेअर केलं. तर म्हणून म्हटलं चला बघा आपली youtube फॅमिली आपल्याला किती प्रेम देते किती नाही. तर मित्रांनो, असंच कीप सपोर्टिंग, आपल्या चॅनलला असाच सपोर्ट राहू द्या, प्रेम राहू द्या. असेच नवनवीन व्हिडिओ येतात, ते बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा तुमचे फॅमिली फ्रेंड्ससोबत. जास्तीत जास्त ग्रो करायला आपल्या चॅनलला हेल्प करा. ओके, चल आता स्वयंपाक तर नाही झालेला आमचा, करायचा अजून. तुमचा झाला असेल तर वेल अँड गुड आहे, नसेल झाला तर आवरून घ्या, टाईम होता. इकडं पाऊस चालू आहे थोडा रिमझिम रिमझिम. तुमच्या इथं आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचा छोटासा बड्डे सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटलं ते पण कमेंटमध्ये सांगा.
हे बघा आमची काकी केक कशी खाते.
आमचा बड्डे बॉय तुम्हाला कसा वाटला तो पण कमेंटमध्ये सांगा.
हे बघा आमची काकी केक कशी खाते म्हणून.
तर हे बघा, ह्या माझ्या चुलती आहेत. हाय करा काकी.
हाय.
ह्या आमच्या चुलती आहेत. बापू येत आहे का?
हा.
हे बघा तुम्हाला दाखवते, हे चुलते आहेत.
हाय.
हे मिस्टर अँड मिसेस
मिसेस आणि मिसेस मिसेस.
आमचे चुलता चुलते आहेत. इथं आलो होतो आम्ही. बहीण पण आहे, पण तिला इंटरेस्ट नाही आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे ना आता परत बोलताल की बहीण कुठे आहे. म्हणून आताच सांगितलं सुरुवातीलाच की बहीण आहे, पण तिला या सगळ्यामध्ये सोशल मीडियामध्ये इंटरेस्ट नाही आहे, त्याच्यामुळे आपण तिला यात घेतलेलं नाही आहे, बरोबर की नाही? तर चला मग, have a good day, have a good night. चला टाटा, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
राजला केलं का? आहे राजला केलं का?
हाय केलं की.
परत एकदा कर bye bye.
Hi, bye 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 bye.